आज वर्धा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विदर्भ राज्य आघाडी व इतर संघटनांनी मिळून केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी कायदा बदलावा या अनुषंगाने विदर्भ राज्य आघाडी. यावेळी विदर्भ राज्य आघाडीचे जिल्हा पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष वैभव लोणकर, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत वाटकर, जिल्हा सचिव आशिष इजनकर, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश आतिलकर, तालुका अध्यक्ष अरुण गावंडे, सेलू तालुका अध्यक्ष रामकिशोर सिंगनधुपे, प्रदीप वाघमारे, नथुजी पाटील, निलेश खरोडे, राहुल अतकरे, स्वप्नील घुमे, दिनेश पोहनकर, रोशन अंबुलकर, प्रमोद बालवे, किशोर पत्रिके, श्याम पुसतकर, गजानन इंगोले आदी कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते.
किंवा मजदूर येतील, खेत मजदूर येतील. आज कोणताही लढा असेल तर तर तो लढा प्रत्येकाने आपला लढा ना समजला पाहिजे. शेतकऱ्यांचा लढा हा संपूर्ण जनमानसाचा लढा आहे, हा संपूर्ण भारत देशाचा लढा आहे. आणि हा लढा जो आहे तर हा लढा जो खरो खरा देशभक्त आहे, जो खरा देशभक्त आहे, शेतकरी असो.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.